Hello friends, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लाल भोपळ्याची चमचमीत अशी सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. लाल भोपळा हा थोडासा गोडसर असतो, त्यामुळे त्याच्या गोडसरपणामुळे त्याची भाजी शक्यतो कोणी बनवत नाही, पण जे कोणी बनवत असेल त्यांना त्याची चव माहीत असेल आणि जे कोणी बनवत नसेल त्यांनी एकदा नक्की बनवून पहा. गोडसर आणि तिखट चवीची ही जी लाल भोपळ्याची भाजी आहे ती चवीला अप्रतिम लागते. चला तर आपण recipe ला सुरुवात करूया. लाल भोपळा घेतलेला आहे, साधारणतः तो अडीचशे ग्रॅम आहे आणि त्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याची साल काढून अशा पद्धतीने तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्याची साल काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने लहान मोठे त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. मग तुम्ही ज्या पद्धतीने लहान मोठ्या आकारामध्ये बनवणार आहे त्या पद्धतीने त्याचे काप करून घेऊ शकता. संपूर्ण भोपळा मी छान असा कट करून घेतलेला आहे. साधारणतः तो अडीचशे ग्रॅम असेल. मी घाऱ्यासाठी आणलेला, घाऱ्या बनवून झाल्यानंतर जो शिल्लक राहिलेला त्यातील थोडासा मी कट करून घेतलेला आहे. अंदाजे तो अडीचशे ग्रॅम असेल. अशा पद्धतीने कट केलेला आहे आणि आपल्याला एक कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. फोडणीसाठी आपल्याला कांदा हवा आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई छान अशी तापलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल छान असं तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा त्यामध्ये जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे मोहरी छान अशी तडतडल्यानंतर जो कांदा आपण कट करून घेतलेला आहे तो आता तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही या फोडणीमध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्याही त्यामध्ये घालू शकता, परंतु मी ज्यावेळी भोपळ्याची भाजी बनवते त्यावेळी मी लसूण नाही वापरत. मी कांदा घातलेला आहे आणि कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत छान असा मी परतून घेणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. अर्धा चमचा त्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर थोडंसं मी मिक्स करून घेतलेलं आहे. चवीनुसार त्यामध्ये हिंग घातलेला आहे. पाव चमचा त्यामध्ये हिंग घाला. हिंगाची फोडणी खूप छान लागते म्हणून फोडणीमध्ये थोडासा हिंग घालायचा, त्याचा स्वाद जो आहे तो भाजीमध्ये छान लागतो. लाल भोपळ्याचा जो गोडवा असतो त्यामुळे आपल्याला ही भाजी झणझणीत बनवायची आहे, म्हणून मी इथे चटणी म्हणजेच कांदा लसूण मसाला जो आहे तो मोठे तीन चमचे त्यामध्ये घातलेला आहे, कारण झणझणीत भाजी बनवायची होती त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार त्यामध्ये घेऊ शकता, परंतु थोडासा गोडसरपणा कमी व्हावा म्हणून त्यामध्ये तिखट जास्त वापरलेला आहे. तुम्ही हिरवी मिरची थोडीशी कुटून त्यामध्ये घालू शकता, परंतु मी लाल तिखट जास्त वापरलेला आहे त्यामुळे हिरवी मिरची घातलेली नाही. आणि जे भोपळ्याचे जे काप करून घेतलेले आहेत ते आता आपल्याला या फोडणीमध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत.
थोडंसं परतून घेतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. त्यामध्ये मीठ घातल्यानंतर आणखी थोडा वेळ परतून घेतलेला आहे. तुम्हाला जर ही भाजी पाणी न घालता वाफेवरती जरी शिजवायची असेल तर मंद गॅसवरती छान अशी शिजवून घेऊ शकता. पाणी घालायची गरज लागत नाही. परंतु मी एक मिनिटासाठी छान अशी पाणी न घालता वाफ दिली आणि नंतर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आपल्याला सुकी भाजी बनवायची आहे आणि एवढं जे अर्धा ग्लास पाणी पाणी मी घातलेलं आहे ते पुरेसं आहे. आणि पुन्हा झाकण ठेवून मंद गॅसवरती ही भाजी तीन ते चार मिनिटासाठी छान अशी शिजू द्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि आपल्याला जशी सुकी भाजी बनवायची आहे तशी झालेली आहे. जास्त पाणी घालायची गरजही लागलेली नाही. आणि हा जो भोपळा आहे तो पटकन शिजतो, शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तुम्ही ते पाहू शकता भाजी छान अशी शिजलेली आहे. त्यामध्ये कोणतेही जास्तीचे मसाले आपण घातलेले नाहीत. पण भाजी थोडीला चवीला लागण्यासाठी भाजलेल्या शेंगदाण्याची भरड किंवा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट जे आपण म्हणतो ते त्यामध्ये दोन ते तीन चमचे घालायचं आहे. त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातल्यामुळे भाजी आणखी चवीला छान लागते. कूट घातलं आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता भाजी खाण्यासाठी तयार आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेले कोथिंबीर घालू शकता. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी घातलेली नाही. सकाळी टिफिनसाठी तुम्ही बनवू शकता किंवा मुलांच्या डब्यामध्येही बनवून देऊ शकता. चवीला अप्रतिम लागते. ज्यांना गोडसर आवडत नाही त्यांनी थोडीशी झणझणीत बनवायची तरीही चवीला अप्रतिम लागते. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती अपलोड केलेल्या recipe साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावून सांगितलेल्या असतात आणि त्या नक्की करून पहा आणि बनवल्यानंतर मला कमेंट नक्की करत राहा. तुम्हाला या recipe कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.